कागलमधील काळंमावाडी वसाहत येथील कैलासवासी विठ्ठल पांडुरंग पाटील यांच्या सातव्या स्मृतिदिनी मतिमंद मुलांना सकाळचा नाश्ता देऊन सामाजिक कार्यानं त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यात आला. स्वर्गीय गणपतराव गाताडे बौद्धिक अक्षम विद्यालय, काळंमावाडी वसाहत, कागल येथे आज सकाळचा नाश्ता अभिषेक पाटील यांनी दिला. तसेच स्वर्गीय विठ्ठल पाटील यांच्या आठवणी जपत सामाजिक भानही जोपासलं. अभिषेक पाटील हे कोणताही उपक्रम सामाजिक भान जपत साजरा करत असत. आजचा उपक्रमही त्याचाच एक भाग होता. आज त्यांनी मतिमंद मुलांना सकाळची मिसळ नाश्ता म्हणून दिला, तर जवळपास 70 मुलांनी या मिसळचा आस्वाद घेतला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून मुख्य प्रशासकीय अधिकारी नामदेव मोरे, आरोग्य सेवा कोल्हापूर उपसंचालक अमेय जोशी, दूधगंगा विद्यालयाचे मुख्याध्यापक अशोक बुगडे, सामाजिक कार्यकर्ते रमेश पाटील, युवराज पाटील, अभिषेक पाटील, सुधीर पटकारे, भिकाजी कदम, प्रदीप माने, सुभाष पाटील यांच्यासह स्वर्गीय विठ्ठल पाटील यांच्यावर प्रेम करणारा मित्रपरिवार उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.